सो मालासन खरं दोन्ही पाय स्प्रेड करून, पाठ स्ट्रेट असली पाहिजे, दोन्ही हात जोडायचे. मग आता हे कणिक मळताना कसं करायचं? हात न जोडता फक्त दोन्ही हातांनी पाय बाजूला करून मध्ये ते पातलं ठेवून कणिक तुम्ही मळू शकता. या प्रोसेसला किमान 5 मिनटं तरी लागतातच. 5 मिनिटांमध्ये तुमचं हे एक आसन कंप्लीट होतं. या आसनाचे फायदे काय? तर बरेच फायदे आहेत. 80% महिलांना पिरियड्समध्ये प्रचंड त्रास होतो. पोट दुखणं, क्रॅम्प येणं, वीकनेस येणं, ब्लड फ्लो व्यवस्थित नसणं, हे सगळे प्रॉब्लेम जे असतात त्या मालासनने सॉल्व्ह होतात. एकतर तुम्ही ज्या पद्धतीने या ज्या पोझिशनला तुम्ही बसलेला आहात, तुमच्या पायांचे स्नायू आकुंचन प्रसरण पावत असतात. परत तुमची मांड्यांमध्ये एक विशिष्ट प्रकारचं बळ येतं. कारण की कधी तुम्ही नोटीस करत असाल, महिलांना स्पेशली मला हे सांगायचं आहे, ज्यावेळेला पिरियड्स येतात त्यावेळेला पहिले 2 दिवस पूर्णपणे पायातले त्राण गेलेले असतात किंवा कमरेचं दुखणं एक लागलेलं असतं की माहीत नाही कंबर का दुखते. खरं तर पिरियड्सचेही वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे आपण म्हणतो की पहिले 4 दिवस जे असतात ते 4 दिवस खूप त्रासदायक असतात. तर ते त्या 4 दिवसांमध्ये महिलांना कामही करावं लागतं. कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतात, ट्रॅव्हल करणाऱ्या मुली असतात. तर हे एकमेव रामबाण आसन आहे असं मला वाटतं.